मंडळी, लोकशाहीमध्ये निवडणुकीला उत्सव म्हटलं जातं, पण आज दिवसभर जे महाराष्ट्रात घडत होतं त्याला तमाशा म्हणणार होतो, पण तमाशाची बदनामी नको म्हणून शब्द टाळतोय. खरं तर घटनाकारांना निवडणुकीचा हा उत्सव दिवाळीचा असावा असा अभिप्रेत होतं, पण आपल्यातल्या काही लोकांनी त्याचा शिमगा केला. मतदानाच्या दिवशी आलेला पैशांचा महापूर, सापडलेली पैशांची बंडलं, अनेकांच्या बोकांडी बसून कुचून घेणारे कार्यकर्ते, तुफान राडेबाजी काय दर्शवतीय हो? कार्यकर्त्यांच्या या निवडणुकीत जर पैशांचा एवढा महापूर येत असेल आणि उघडपणे मतांचे भाव ठरत असतील तर आपल्या लोकशाहीच्या निवडणूक प्रक्रियेचा हा बाजार नाहीये का? राजकारण आणि निवडणुका आता व्यवसाय झालाय का? आमदार स्टिंग ऑपरेशन करून पैसे पकडून देत आहेत. अरे काय दिवस आलेत! जे पैसे सापडतायत त्या सत्ताधारी विरोधक सगळेच आहेत. मतदानाचा अर्ज दाखल करण्यासाठी पहाटे 5 वाजता AK-47च्या संरक्षणात एका महिलेला जावं लागतंय या महाराष्ट्रात. कसल्या भयमुक्तेच्या गप्पा मारतोय आपण? मतदानाच्या दिवशी जागोजागी राडे. उद्या होणारी मतमोजणी आता 21 तारखेपर्यंत पुढे ढकलली आहे. निवडणूक आयोगाचा कारभार म्हणजे कुणाचा कुणाला पायपूस नाही, सगळा सावळा गोंधळ. काय चाललंय, कशी निवडणूक होतीये, कुठे रद्द होतीये, कधी, काही थांगपत्ता नाहीये. आज औरंगाबाद खंडपीठानं ऐनवेळी निवडणूक रद्द करण्याच्या निर्णयावरून आयोगाची कानउघडणी केली, तीव्र नाराजी व्यक्त केली. शेवटच्या क्षणी निवडणूक रद्द करून लाखो लोकांच्या वेळेचा, पैशाचा, ऊर्जेचा जो अपव्यय झाला त्याला कोण जबाबदार आहे? जर निवडणूक प्रक्रियेत अनियमितता झाली असेल तर कारवाई कुठे आहे? निवडणूक आयोग सांगणार आहे की नाहीये? आधीच मतदार याद्यांमधल्या घोळाचे आरोप, त्यातली आयोगाची बोटचेपी भूमिका, त्यामुळे प्रश्नांच्या घेऱ्यात सापडलेल्या निवडणूक आयोगाला कसलाही प्रभाव या निवडणुकीत पाडता आलेला नाहीये. वचक तर कुठे दिसलाच नाहीये. बघताय ते बाजूला काय चालू आहे. ही निवडणूक प्रक्रिया आहे या देशातल्या लोकशाहीची, ज्या लोकशाहीच्या आम्ही गप्पा जगभरात मारत असतो. खरंच आज ही परीक्षा होती, त्यामुळे प्रश्न उपस्थित करतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग नापास झालाय का? आणि एवढ्याशा परीक्षेत जर हे नापास झाले असतील, वन नेशन वन इलेक्शन काय गप्पा मारताय? बघूया खास रिपोर्ट.